नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. इथे भांडी लावून घेते. सकाळी सात वाजता सध्या उठते, कारण की मुलांची शाळा नाही आहे. सोमवारपासून मुलांची शाळा सुरू होईल तिघांची पण, त्याच्यामुळे निवांत चाललं आहे सगळं. माहेराहून आले आहे, माहेरचं सुख संपलं आहे, आता सासरचं सुख चालू झालं आहे, त्यामुळे मजेत असं चालू आहे सगळं. इथे भांडी लावून घेते आणि पीठ मळून घेते, कारण सकाळ सुटल्यावर मुलांना आंघोळ्या केल्यावर आमच्याकडे खारी बिस्किट टोस्ट असं काही नसतं, त्यांना चपाती भाजीच लागते. त्याच्यामुळे आज चपात्या आणि वा भरलेलं वांगं असतं ना, घोसाळा वांगं, ते करणार आहे मी. हर्षलनी त्या दिवशी घोसाळी वांगी आणली होती गावावरनं, त्याची म्हटलं भाजी करेन. हे बघा इथे पीठ मळून ठेवलं आहे. मी पिठात काही टाकत नाही, फक्त तूप सॉरी तेल आणि मीठ टाकते, बाकी काही नाही. नाही तर काय काय लोकं सांगतात दूध टाका, हे टाका, मी काहीही टाकत नाही. पीठ मळून झाल्यावर ना चांगलं झाकण मारून ठेवा, पण द पंधरा मिनटं भाजी घालेपर्यंत छान पीठ मऊ राहतं. आणि इथे भाजीची सुरुवात केली आहे. का ह्याच्यात मी कांदा नाही घेतला आहे, फक्त टॅमॅटो मसाला आणि आपला गरम कांदा खोबऱ्याचा मसाला, तिखट, हळद आणि शेंगदाण्याचं कूट, हे सगळं आता थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेते. आमच्याकडे ना वांग्याची भाजी अशी सुकी पण करतात आणि ओली पण करतात. आता एक वांगं भरीत करणार आहे, त्यात पण ग वांग्यात घोसाळं भ भरीत पण असणार, ते माझ्यासाठी. वांगं भरीत श्रावूसाठी, आहोंसाठी आणि सासऱ्यांसाठी. आणि त्यात बटाटा कापून टाकणार आहे तो स्वराज आणि स्वरासाठी. अशी भांड भाजी सगळी सगळ्यांची एकत्र करून ती भाजी करायची आहे मला, कारण की एक हे नाही खात, एक हा नाही. मला वांगं नाही आवडत, मी फक्त सुक्या मच्छीतलं वांगं खाते, त्याच्यामुळे असं भरलेलं वांगं विंगं मी मला नाही जास्त आवडत. घोसाळा मी आवडीने खाते, पहिली नव्हती खात, पण आता मला आवडायला लागलं आहे घोसाळ्याची भाजी. आमच्या इकडे ह्याला घोसाळा म्हणतात, मला दुसरं काय नाव ह्याचं माहिती नाही, पण आमच्या को गावी याला घोसाळा म्हणतात. त्याच्यानंतर इथे फोडणीची तयारी चालू आहे. एका साईडला चहा ठेवला आहे, दूध ठेवलं आहे. मिस्टरांची उपासना झाली की पहिला त्यांना चहा लागतो, त्यांना सगळं टायमावर लागतं जरा, त्याच्यामुळे ती तयारी ती एक साईड इकडे डबा आणि एक साईड त्यांची चहाची तयारी पण चालू आहे. त्यांना चहा ओतून दिला की चपाती चहा थोडं लागतं त्यांना नाश्त्याला. आमच्याकडे खारी बटर नाही खात, बिस्किटं वगैरे कधीतरी असतं. इथे त्यात बटाटा पण घातला आहे मी भाजीत.
आणि आता थोडंसं पाणी टाकून झाकण मारून ठेवणार. जास्त पाणी नाही टाकलं, थोडंसंच टाकलं आहे. आणि ती भाजी अशी आधी पातळ दिसते, मग आळते, म्हणून थोडं पातळसर राहिलं बस झालं. कारण श्रावू स्वराला त्यात चपाती, श्रावूला आणि स्वराजला चपाती बा खाण्यासाठी तिघांना पण. काय आलं आहे, मला पहिल्यापासून चपाती भाजीची सवय आहे, त्याच्यामुळे मला मुलांना पण चपाती भाजीची सवय लागली. त्याच्यामुळे आणि पोट भरल्यासारखं, तर बिस्किट खारीने काय होतं आहे, तेवढ्या पुट पुरता पोट भरल्यासारखं वाटतं. नंतर काय मुलांसाठी काय बिस्किट आहेत आणि ते गोड पण असतं, म्हणून सध्या मी त्यांना अवॉइडच करते. आपली चपाती भाजी खाल्ली की टेन्शन नाही. हे बघा, इथे भाजी माझी रेडी आहे. थोडीशी मला का का भर भरलेलं वांगं जरासं शिजलं आहे का बघितलं तर शिजलं होतं, तर मिस्टरांचा डबा भरून दिला, ते गेले कामावरती. आणि मी सध्या वेट लॉस करायचा प्रयत्न करते, प्रयत्न चालू आहे, माझ्याकडनं खरंच होत नाही आहे. संध्याकाळचं जेवण मेन म्हणजे ते कमी होत, संध्याकाळचं जेवण खायचं जेवायचं नसतं असं असतं, पण ते होत नाही माझ्याकडनं. हा सगळा पसारा आता मला आवरायचा आहे. आणि मी गावावरनं ना बर्फी मागवली होती, ती तुम्हाला दाखवली. मस्त लागायची, लहानपणी आम्ही खायचो भरपूर. आणि हा पावसाळा, आत्ता पावसाळा अजून पडतो आहे, त्यामुळे माणसं जास्त आजारी पडतात. किचन क्लीन करून घेतलं आणि आज गुरुवार म्हणून देवाची भांडी काढली होती, ती घासून पूजा करायची होती. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.